नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार हा आता अंतिम टप्प्यात येत आहे. अशावेळी आपण प्रभाग क्रमांक सोळामधील अजिंक्य पाटील हे शिवसेनेकडून उमेदवारी करतायत, त्यांच्याशी या निवडणुकीत ते कोणत्या पद्धतीने मतदारांपुढे जात आहेत, कोणते मुद्दे घेऊन जात आहेत, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर अजिंक्य, स्वागत आहे PRAJASANWADमध्ये आपलं.
नमस्कार.
तर या निवडणुकीत निवडणूक लढत असताना तत्पूर्वी आपली एक पार्श्वभूमी आहे की आपले वडील शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, एक मोठे कार्यकर्ते म्हणून ते प्रसिद्ध होते. तुझ्यासारख्याला एवढी वर्ष शिवसेनेत काम करत असताना आत्ता निवडणुकीच्या राजकारणात उतरावं आणि नगरसेवक व्हावंसं का वाटतंय?
बघा, छत्रपती शिवाजी महाराज जिथे मी जन्मलो आणि वाढलो त्या छत्रपती शिवाजी महाराज नगरात तील प्रभाग क्रमांक सोळातील नगरपंचायतची निवडणूक मी लढवित आहे. माझे वडील अशोकभाई पाटील यांची समाजाप्रतीची धडपड व त्यांनी शिवसैनिक म्हणून केलेली लोकांसाठी असलेली तळमळ ही मी लहानपणापासून पाहिलेली आहे. तसेच पुढे जाऊन आमच्या नगरातील भालूदादा असेल, निलेशदादा असेल, निलेश पाटील, नंतर वर्षाते असेल माजी नगरसेविका, यांची कार्यशैली मी जवळून अनुभवलेली आहे. आता या प्रभागाचा आवाज नगरपंचायतमध्ये पोचावा, येथील प्रत्येक नागरिकाचा आवाज नगरपंचायतमध्ये पोचावा म्हणून मी ही इलेक्शन लढवण्याची हे निवडणूक लढवण्याची हे केलेली आहे.
बरं, आत्ता निवडणूक लढत असताना मतदारांपुढे समोर मतदारांना सामोरे जात असताना विकासाचे काय मुद्दे घेऊन तुम्ही प्रचारात आत्ता उतरलेले आहात?
बघा, आमचा शिवाजीनगर हा सुसंस्कृत, शांत, नोकरदार वर्ग, शिक्षक वर्ग अशा नागरिकांचा एरिया आहे. या नगरातील नागरिकांसाठी स्वच्छता म्हणजे शिवाजीनगर असो, अशोकवन असो, हा परिसर तीनशे पासष्ट दिवस स्वच्छ राहिला पाहिजे व साफ कसा राहील यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसेच नागरिकांना मुबलक प्रमाणात पाणी पुरवठा व स्वच्छ पाणी पुरवठा कसा होईल यासाठी प्रयत्न कर करणार आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील यांच्यासाठी सुरक्षतेसाठी प्रभागात C C T V footage असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी जे भू आरक्षित भूखंड आहेत तिथे नानापाणी पार्क असे काय करता येईल का त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसेच ज्या शासकीय योजना आहेत म्हणजे सरकारकडून ज्या नागरिकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत त्या सर्व शासकीय योजना मी नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
एकूणच या निवडणुकीत म्हणजे एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भाजप सारखा एक प्रबळ पक्ष आहे आणि तुम्ही लढताय, तर ही निवडणूक लढत असताना कोणाचं आव्हान आपल्याला वाटतं की या निवडणुकीत आपण कोणाबरोबर आपली फाईट आपल्याला दिसते?
फाईटचं असं काय नाही, ते सगळे आहेत ते आमचे <laughs> मित्रच आहेत, त्याच्यामुळे काही आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात ते इलेक्शन लढवत लढवत आहेत, त्याच्यामुळे असं काय फाईट बीट नाहीत. आम्ही लोकांच्या म्हणजे नागरिकांचा विश्वास जो आहे त्या त्यावर आम्ही इलेक्शन लढवत आहे.
अजिंक्य, मला एक सांगा की आत्ता प्रभागामध्ये प्रचार करत असताना, मतदारांपुढे तुम्ही जात असताना एक उमेदवार म्हणून तुमच्यात काय वेगळेपण आहे असं तुम्ही लोकांना किंवा मतदारांना सांगता की ज्या माध्यमातून मतदारांनी आपल्याला मत द्यावं?
बघा, मी इथला स्थानिक रहिवासी असून एक शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि या न तसेच गेली चार पाच वर्ष मी आनंद अशोक प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध कार्यक्रम राबवत आहे. तर म्हणजे विद्यार्थ्यांसाठी ना नफा ना तोटा या तत्वावर शैक्षणिक साहित्य वाटप करत आहे. तसेच वट पौर्णिमेला महिलांना पर्यावरणाचं महत्त्व पटवून देण्यासाठी वृक्षारोपण स्पर्धा, तसेच आमच्या स्वामी समर्थ मंदिराजवळील होणारा नवरात्र उत्सव कार्यक्रम हा धार्मिक कार्यक्रम नसतो, तर त्यासाठी संपूर्ण समाजाचा कार्यक्रम असतो. त्यात नगरातील विविध समाजातील नागरिक एकत्र येऊन ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं यांच्यासाठी मनोरंजनाचे कार्यक्रम व त्यांच्या कलागुणांना वाव देणारे कार्यक्रम आम्ही राबवत असतो. हा कार्यक्रम राबवत असताना मी यात एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. तर आत्ता म्हणजे गेली पंधरा वर्ष मी या कार्यक्रमामध्ये माझा चांगला सहभाग असतो.
आत्ता एकूणच म्हणजे तुमचं सांस्कृतिक सामाजिक का काम पाहता, तुमचा लोकांशी असलेला संपर्क, तर या निवडणुकीत लोकांपुढे जाताना तुम्ही या कामाच्या बळावरच निवडणूक लढणार आहात की एकूणच राजकारणाचा जो परिघ आहे आत्ता जो आपण पाहतो की जे काही पैशाचं राजकारण असेल किंवा अन्य पद्धतीने निवडणुकीच्या ज्या प्रक्रिया आहेत त्याला तुम्ही कसं फेस करणार आहात? कारण एकूणच तुमच्या कुटुंबाचा जो काही वारसा आहे त्याच्यात कधी अशा पद्धतीचं राजकारण झालेलं नाही, तर या पुढच्या निवडणुकीत तुम्ही कसं फेस करणार या सगळ्या प्रश्नाला?
बघा, मी वडिलांची जीवनशैली लहानपणापासून पाहत आलेलो आहे. त्यात त्यांनी कुठल्याही आधाराशिवाय त्यांनी संपूर्ण सगळं हे उभं केलं. तसंच मी देखील एक कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. मला कुठल्याही प्रकारची हे मदत नसताना मी एवढे कार्यक्रम वर्षभर राबवत असतो, लोकांमध्ये राहत असतो, लोकांमध्ये फिरत असतो. तर उद्या जर लोकांनी मला माझ्यावर विश्वास टाकला आणि मी लोकप्रतिनिधी झालो तर नगरपंचायतीच्या माध्यमातून जो काही निधी येईल किंवा जे काही करता येईल मला प्रभागासाठी करता येईल, नगरासाठी करता येईल, त्यासाठी मी करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. कारण लोकांचा विश्वास हीच माझी खरी ताकद आहे. त्याच्यामुळे त्या विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाही, यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
आत्ता निवडणुकीचा प्रचार म्हणजे अंतिम टप्प्यात आहे, नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, नागरिकांना एकच आव्हान करीन का मी लहानपणापासून या अ, नगरात वाढलेलो आहे. लहानपणापासून तुम्ही मला बघितलेलं आहे. माझी अ, समाजाप्रतीची तळमळ, मी प्रत्येक कार्यक्रमात असलेला माझा सहभाग तुम्ही पाहिलेला आहे. तर मला तुम्ही एक अ, संधी द्यावी. या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी नक्की शंभर टक्के करणार आणि जर मी कुठे चुकलो तर तुम्हाला माझे कान पकडून माझ्याकडून काम करून घेण्याचा मी तुम्हाला अधिकार देत आहे.
तर हे होते अजिंक्य पाटील, ज्यांनी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकूणच आपण एक कार्यकर्ता म्हणून ही निवडणूक लढत आहोत आणि समाजाप्रती असलेला आपला संबंध आणि संपर्क या बळावर ही निवडणूक जिंकू अशा पद्धतीचा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. तर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात.
नमस्कार.
Thank you.